नमस्कार, मी रेश्मा आणि आज मी तुम्हाला रविवारच्या दिवशी किंवा बाकी कोणत्याही दिवशी सिंपल असा एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे, जो की आपण कमी वेळेत आणि झटपट असा करू शकतो. तर रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस येतो आणि शक्यतो आपण त्याच दिवशी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण सोमवार ते शनिवार कसं मुलांचे टिफिन असतात किंवा ऑफिसचा डब्बा वगैरे असतो, त्याच्यामध्ये आपण असले पदार्थ काही ट्राय करत नाही, भरपूर वेळ जातो आणि बाकीचेही पदार्थ आपल्याला बनवायचे असतात सकाळी लवकर, त्याच्यामुळे असं काहीतरी आपण संडेला ट्राय करत असतो. आणि माझं तर असं आहे, रोजचा जो मी नाश्ता बनवते ना, त्या नाश्त्यापेक्षा मी सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळा नाश्ता बनवतच असते. भले साहित्य तेच वापरलं तरी चालेल, पण पदार्थाला एक आकार वेगळा देण्याचा प्रयत्न मी करत असते. तर आजही तसंच झालं. संडे होता, काय बनवायचं सुचत नव्हतं, आदल्या दिवशी काहीच तयारी केली नव्हती, म्हणून मी काय केलं, भाकरीसाठी जे पीठ दळून आणलं होतं, म्हणजे जे तांदळाचं पीठ असतं, त्याच पिठाचे घावणे करायचे असं ठरवलं. म्हणून मी इथे तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं आणि त्याचं पातळ असं बॅटर केलं, जसं आपण घावण्यासाठी करतो, डोशाचं बॅटर करतो ना त्याच्यापेक्षा अगदी पातळ. तर बॅटर मिक्स करून घेतलं आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवून दिला. तोपर्यंत इथे मी बटाटे शिजवून घेतले होते अगोदरच. तर 3 बटाटे मी इथे उकडवून घेतलेले आहेत. तर आम्ही दोनच लोकं होतो, 2 लोकांसाठी तेवढं पुरेसं होतं. तर बटाट्यांची साल काढून घेतली उकडवलेल्या. त्यानंतर पॅनला अशा पद्धतीने तेल ग्रीस करून घेतलं, ब्रशनेच लावलं. ब्रश नसेल तर कांद्यामध्ये चमचा किंवा चाकू घालून, म्हणजे कांद्यामधून कट करून तशा पद्धतीने तुम्हीही पॅनला लावू शकता. त्यानंतर पूर्ण पॅन जो आहे तो ऑइलने ग्रीस केला आणि हे जे बॅटर बनवलं होतं ते थोडंसं मला जाड वाटलं, त्याच्यामुळे त्याच्यात अजून अर्धा वाटी एवढं पाणी घातलं. बघू शकता हे बॅटर एवढं पातळ पाहिजे आपल्याला, जसं दूध वगैरे असतं तसं. तर आता पॅनवरती आपल्याला हे बॅटर घालायचं आहे किंवा तवा, तुम्ही जे भिडं वगैरे काय वापरता ते. तर हे बॅटर घालायची ही एक ट्रिक आहे. घेतलं बॅटर आणि त्याच्यावरती घातलं असं नाही, तर साईडने आपल्याला हे बॅटर घालत यायचं आहे, अगदी मधोमध नाही. तर बघू शकता जसं मी घालते अगदी त्या पद्धतीने. आणि ज्यावेळी आपण बॅटर घालत असू ना, त्यावेळी आपली जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची. आणि ही जी ट्रिक आहे ती फक्त घावण्यांसाठी आहे. आंबोळी किंवा डोसे वगैरे काढताना गॅसची जी फ्लेम आहे ना ती आपल्याला बारीक ठेवावी लागते. तर डोसा किंवा आंबोळी काढताना आपण बॅटर आहे ना ते चमच्याने पसरवतो, तर ते हाय फ्लेम ठेवली तर चमच्याने पसरवायला येणार नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला लो फ्लेमवरतीच पसरवायचं आणि घावणे काढताना आपल्याला हाय फ्लेम करावी लागते. तर बघू शकता अगदी 2 मिनटासाठी, 2 मिनटंही नाही, 1 ते 1.5 मिनटासाठी याच्यावरती मी अशी प्लेट ठेवलेली आहे. प्लेट ठेवायची तशी काही गरज नाही, पण मी म्हटलं बघूया प्लेट ठेवून पहिल्या घावण्यासाठी, नंतरच्या घावण्यांसाठी मी प्लेट वगैरे काहीही ठेवलेली नाही. तर मी प्लेट काढली आणि घावणा सगळ्या साईडने व्यवस्थित भाजला गेला पाहिजे खालून, यासाठी गॅसची फ्लेम हाय केली आणि पॅनला थोडंसं सरकवत राहिली. तर बघू शकता व्यवस्थित असा मस्तपैकी घावणा आपला खालून सुटलेला आहे. मी त्याला पलटी मारली आणि दुसऱ्या साईडनेही अगदी 1 मिनटासाठी आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम माझी हायच आहे. तर घावण्याला थोडासा येलो कलर आला, कारण याच्यामध्ये थोडीशी मी हळद घातली होती. आणि मी सांगायचं राहून गेले, ज्यावेळी बॅटर मिक्स करतो त्यावेळी याच्यामध्ये चवीसाठी आपल्याला मीठ घातलं पाहिजे. आता हा घावणा आपल्याला काढायचा आहे, तर मी प्लेटवरती वगैरे काढणार नाही, कारण खालून त्याला पाणी सुटणार.
यासाठी मी एक स्वच्छ कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने घावणे मी काढून घेणार आहे सगळे. तर ज्यावेळी दुसरा घावणा घालतो ना त्यावेळी पहिला घावणा असतो तो थंड झालेला असतो, तर त्याला आपण फोल्ड करून ठेवू शकतो. तर गरम गरम जो घावणा असतो त्याला आपल्याला फोल्ड करून ठेवायचं नाही, तर थंड झालं की मगच त्याची आपल्याला घडी घालून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे घावणे काढून घेतले. आता सगळे घावणे काढतानाचा मी काही व्हिडिओ केला नाही, कारण खूप सोपी पद्धत आहे, आरामात सगळेजण करू शकता. आता या घावण्यांसोबत खाण्यासाठी मी भाजी बनवणार आहे. तर बटाटा आणि मटारची अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी इथे भाजी बनवणार आहे. तर मी काय केलं, कढईमध्ये पहिल्यांदा 2 ते 2.5 पळी एवढं तेल घ्यायचं. तेल मस्तपैकी कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढी मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं देखील तेलामध्ये फ्राय झालं की त्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ताही मस्तपैकी तेलामध्ये असं तडतडला गेला पाहिजे, त्याचा असा एक वास आला पाहिजे. तर कढीपत्ताही मस्त तेलामध्ये फ्राय झाला की मग याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आणि तो घातला आहे. तर कांद्याला थोडंसं नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. अर्धा ते 1 चमचा एवढी आलं लसणाची पेस्ट तुम्ही घालू शकता. ही मी घरातच तयार केलेली पेस्ट आहे. आलं लसूण पेस्ट घालून झाली की त्यानंतर मग याच्यामध्ये टोमॅटो आणि बारीक चिरलेला कोबी घालायचा. त्यानंतर याच्यामध्ये ताजे मटार घातलेले आहेत. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आणि स्वस्त असे ताजे मटार मिळतात. आता कोबी आणि मटार हे ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला. माझ्याकडे अवेलेबल होते आणि भाजी खूप याची छान होते म्हणून मी हे घातलेले आहेत. तर मटार कोबी हे सगळं घालून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीसाठी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मिठाचं प्रमाण मी सध्याला थोडंच ठेवलेलं आहे. नंतर आपण जसं आपण बटाटे वगैरे घालणार त्याप्रमाणे अंदाज घेऊन आपण याच्यामध्ये मीठ घालूया. तर मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती मी 3 ते 4 मिनटासाठी अशी प्लेट ठेवून दिलेली आहे, जेणेकरून मटार आणि कोबी आहे ते व्यवस्थित शिजेल. तर आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी कशी करतो डोशासोबत वगैरे खाण्यासाठी, त्याच्यामधलं आपण काहीही काढून टाकून देत नाही, तर आपण जे आहे ते सगळं खातो, म्हणजे एकदम मॅश केल्यासारखी ती भाजी करतो. तर आपल्याला अगदी तशीच ही भाजी बनवायची आहे. तर मटारही नरम झालेले आहेत, मस्तपैकी शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला हे मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी माझा साठवणुकीचा मसाला जो मालवणी मसाला असतो तो घातला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला घातला आहे, गरम मसाला घातला आहे आणि मॅगी मसाला घातला आहे. तर हे सगळे मसाले घालून मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ना ते करपणार नाही. तर पाणी घातल्यानंतर 2 मिनटासाठी आपल्याला हे परतवत राहायचं आहे. तर 2 मिनटासाठी हे मसाले परतवले की मग याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर त्याची साल काढून त्याला मस्तपैकी असा मॅश करून घेतला, तर तो घालायचा आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
तर मस्तपैकी बटाटा याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. चवीसाठी मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून अजून थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती म्हणून मी येथे वरतूनच कसुरी मेथी हातावरती क्रश करून टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने घावण्यांसोबत खाण्यासाठी आलू मटार आणि कोबीची माझी ही भाजी तयार झालेली आहे. चवीला मात्र ही भाजी खूपच भन्नाट अशी लागते. तर रोजच्या नाश्त्यासाठी आपण जसं डोसा, आंबोळी वगैरे बनवलं की उकळलेल्या बटाट्याची भाजी बनवतोच, कधीतरी अशी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवून बघायची. आणि याच्यामध्ये तुमच्याकडे कोणत्या जर भाज्या असतात तर त्या किसून किंवा बारीक चिरून ॲड केल्या असता तरी चालल्या असत्या. तर कशी वाटली आजची माझी ही रेसिपी? एकदम सोपी आणि झटपट होणारी, चवीलाही अप्रतिम लागते अशी आहे. आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.